नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
KR Patil English medium school, Ratnahira Balvikas Mandir यांच्या संयुक्त विद्यमानं 9 ऑगस्ट क्रांतिदिन उत्साहात संपन्न. लोकमान्य टिळक, गांधीजी, नेताजी सुभाषचंद्र बोस, इंदिरा गांधी, भगतसिंग, पंडित नेहरू, शिवाजी महाराज, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, झाशीची राणी, मदर तेरेसा, सावित्रीबाई फुले, कल्पना चावला, किरण बेदी, भारतीय सैनिक अशा अनेक वेशभूषा करून घोषवाक्य तयार केलेले फलक घेऊन प्रभात फेरी शाळेपासून नगरपालिकेची शाळा नंबर 9 पासून जैन बस्ती ते नांदणी नाकामार्गे प्रभात फेरी काढण्यात आली. उत्साहपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला संचालिका सौ स्मिता जोशी मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सुजाता पाटील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.